लोकसभेच्या निकालानंतर महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण तापलंय. अमोल कीर्तीकर यांच्या पराभवाचा मुद्दा ठाकरे गटाकडनं लावून धरलेला असतानाच आता narayan rane यांनी जिंकलेल्या निवडणुकीवर सुद्धा ठाकरे गटाकडनं आक्षेप नोंदवण्यात आलाय. narayan rane यांची खासदारकी थेट रद्द करण्याची मागणी करण्यात आली असून या संदर्भातली थेट कायदेशीर नोटीस निवडणूक आयोगाला पाठवण्यात आली आहे. निवडणूक आयोगाला नोटीस कोणी पाठवली आणि हे सगळं नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊ पुढच्या काही मिनिटांमध्ये. निवडणुकीचा प्रचार करण्याचा शेवटचा दिवस पाच मे दोन हजार चोवीस असताना त्यानंतरही narayan rane यांच्या कार्यकर्त्यांनी सहा मेला प्रचार केला. प्रचाराची मुदत संपलेली असताना मतदारांना ईव्हीएम मशीन दाखवून प्रचार करण्यात आला असा आरोप narayan rane यांच्यावर करत vinayak raut यांनी थेट निवडणूक आयोगाला नोटीस पाठवली आहे. याबाबत ॲडव्होकेट असीम सरोदे, ॲडव्होकेट किशोर वारक आणि ॲडव्होकेट श्रिया आवले यांच्यामार्फत ही कायदेशीर नोटीस बजावण्यात आली आहे. याशिवाय नितेश राणे यांनी जाहीर सभेत मतदारांना धमकावले, जर राणेंना मतदान केले नाही तर आमच्याकडेच निधी मागायला यायचे आहे, लीड मिळाला नाही तर निधीसुद्धा मिळणार नाही असं मतदारांना सांगण्यात आले. सदर घटना तेरा एप्रिलच्या सभेत घडली असं देखील नोटिसीमध्ये नमूद करण्यात आले. विनायक राऊतांनी तर उच्च न्यायालयात जाण्याचा इशारा दिलाय. निलेश राणे यांनी विनायक राऊतांच्या या आरोपांना उत्तर दिलंय. काय म्हणाले निलेश राणे, ऐकूया.
vinayak raut यांनी जे आरोप केले आहेत ते आरोप किती तथ्य आहे त्या आरोपांमध्ये हे येणाऱ्या काळामध्ये जनतेला कळेलच. खरं तर vinayak raut सध्या रिकामटेकडे आहेत, त्यांना त्यांचा वेळ जात नाही आणि पराभवानंतर आता जवळपास वीस एकवीस दिवस झाले आणि वीस एकवीस दिवसानंतर त्यांना साक्षात्कार झाला की कदाचित या निवडणुकीमध्ये असं असं झालं. वीस एकवीस दिवस काय vinayak raut झोपले होते का? निवडणुकीच्या काळामध्ये घडलेल्या या ज्या घटना आहेत असं त्यांचा आरोप जो आहे, मग त्यांनी निवडणूक आयोगाला तेव्हाच तक्रार केली का नाही? निवड निवडणूक आयोग हा तेव्हाही सक्रिय असतो निवडणुकीच्या काळात, पण हे वीस एकवीस बावीस दिवसामध्ये तयार केलेले हे व्हिडिओ आहेत, एडिट केलेले हे व्हिडिओ बनवायचे, हा पोरखेळ सध्या vinayak raut करतायत. त्यांचा वेळ जात नाहीये. जर खरोखरच तुमचा वेळ जात नसेल तर आम्ही काहीतरी टाइमपास तुम्हाला पुस्तकं वगैरे पाठवतो लहान मुलांची, ती वाचत बसा.
कुरघोडीच्या राजकारणामुळे Sindhudurgaतलं राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलंय. तेव्हा विनायक राऊतांच्या कायदेशीर नोटिसीला निवडणूक आयोग काय उत्तर देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा.